वाळवा तालुक्यातील कारंदवाडी येथे महायुती सरकारच्या माध्यमातून पूर्णत्वास गेलेल्या आणि नव्याने सुरू होणाऱ्या 3,75,30,000 रुपयांच्या निधीतून विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा 22 सप्टेंबर रोजी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती जनशक्ती पॅनलचे प्रमुख संदीप सावंत आणि विकास हाके यांनी दिली. यावेळी संदीप सावंत म्हणाले की, कारंदवाडी ग्रामपंचायतीमध्ये भाजप आणि जनशक्ती परिवर्तन पॅनलने सत्तांतर घडवल्यानंतर अवघ्या 10 महिन्यात पालकमंत्री सुरेश खाडे, खासदार धैर्यशील माने आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून आणि शासनाच्या विविध योजनेतून 3,75,30,000 रुपयांची विकास कामे पूर्णत्वास गेली आहेत, तर काही नव्याने विकास कामे सुरू करण्यात येणार आहेत. महायुती सरकारच्या माध्यमातून एवढा मोठा निधी आल्याने कारंदवाडी गावचे रुपडे पालटले आहे. येथील जनतेला आम्ही दिलेल्या आश्वासनाची वचनपूर्ती करण्यात आम्हाला यश आले आहे. यावेळी विकास हाके म्हणाले की, या पूर्णत्वास गेलेल्या कामाचा आणि नव्याने सुरू होणाऱ्या कामाचा लोकार्पण आणि उद्घाटन सोहळा रविवारी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते पार पडणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धैर्यशील माने असणार आहे, तर आमदार सदाभाऊ खोत, भाजप किसान मोर्चाचे उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार, भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, माजी आदर्श सरपंच भीमराव माने, भाजपचे प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, तालुका अध्यक्ष निवास पाटील, इस्लामपूर शहर मंडलचे अध्यक्ष अशोक खोत, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, तालुका अध्यक्ष प्रवीण माने, ओबीसी मोर्चाचे तालुका अध्यक्ष मधुकर हुबाळे, भाजपचे महिला मोर्चा अध्यक्ष सुरेखाताई जगताप, सरचिटणीस दादासाहेब रसाळ, यदुराज थोरात हे प्रमुख उपस्थित असणार आहेत. तरी सर्वांनी सायंकाळी 7 वाजता कारंदवाडी ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. यावेळी सरपंच हिम्मत पाटील, उपसरपंच रुपाली सावंत, ग्रामपंचायत सदस्य सचिन लोंढे, रवींद्र गायकवाड, चेतन आवटे, आशुतोष हाके, संतोष वाडकर, अर्चना सरदेशमुख, इंदुमती खामगळ, सुजाता खोत, मधुमती कांबळे, अरुणा हजारे, नेत्रप्रभा लवटे यांच्यासह ग्रामसेविका ज्योती शामराव मोहोटकर, अनिल सरदेशमुख, दिगंबर ठाणेकर, रुबाब मुलाणे आणि कर्मचारी उपस्थित होते.
दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता कारंदवाडी येथे विविध विकास कामांचे लोकार्पण व उद्घाटन या कार्यक्रमाकरिता आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडेसाहेब, त्याचबरोबर या विभागाचे खासदार सन्माननीय धैर्यशील दादा माने, त्याचबरोबर विधान परिषदेचे आमदार आदरणीय सदाभाऊ खोत साहेब आणि आपल्या या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय निशिकांतदादा भोसले पाटील, त्याचबरोबर सन्माननीय पृथ्वीराज भैया पवार, भीमरावांना माने आदर्श सरपंच कवठेपिरान हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. आमच्या कारंदवाडी गावामध्ये गेल्या 9 ते 10 महिन्याच्या कालावधीत सत्तांतर झाले आणि या सत्तांतरानंतर सुमारे 9 ते 10 महिन्याच्या कालावधीतच आम्हास शासनाकडून या सर्व नेत्यांच्याकडून सुमारे 5 कोटी रुपयेचा निधी उपलब्ध झाला असून सध्या 3.75 कोटी रुपयेचा निधी त्या ठिकाणी खर्ची पडला व काही कामे उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत. या सर्व कामांचा लोकार्पण आणि उद्घाटन सोहळा याकरिता हे सर्व नेते मंडळी आम्हाला त्या ठिकाणी कारंदवाडी गावामध्ये येणार आहेत. तरी या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण बहुसंख्य संख्येने उपस्थित राहावे अशी आमचे सरपंच, उपसरपंच व सर्व आपल्या ग्रामपंचायतची बॉडी यांच्यातर्फे आपणा सर्वांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.
या कामासाठी शासनाच्या वतीनं 3,75,30,000 रुपयाचा विकास कामाची पूर्तता केल्याबद्दल मी शासनाचे शतशः आभार मानतो.